नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
उद्धव ठाकरे यांच्या अडचणी वाढणार, मतदान दिवशीची पत्रकार परिषदेची होणार तपासणी. 5 टप्प्यातील मतदानानंतर आम्ही 310चा आकडा ओलांडलाय, अमित शहा यांचा पुन्हा एकदा मोठा दावा. एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास, पण पक्ष शिस्तीचं काय? शिवसेना नेत्यावर शिस्तभंगाची कारवाई होणार, गजानन कीर्तिकर यांचे वक्तव्य. हिट अँड रन प्रकरणानंतर पुणे महापालिका ॲक्शन मोडवर, बेकायदेशीर पबवर बुलडोझर फिरवला. काँग्रेसचा निष्ठावंत शिलेदार हरपला, आमदार पी. एन. पाटील यांचं निधन. आज गुरुवारी पहाटे वयाच्या 71व्या वर्षी पाटील यांनी घेतला अखेरचा श्वास. अभिनेता शाहरुख खानला केले अहमदाबादच्या केडी रुग्णालयात दाखल, उष्माघात आणि डिहायड्रेशनने तब्येत बिघडली. मतदान कमी व्हावे यासाठी निवडणूक आयोग काम करत होतं, जितेंद्र आव्हाड यांचा निवडणूक आयोगावर गंभीर आरोप. अशा घटनेचे फक्त राजकारण करणं हे राहुल गांधीसारख्या व्यक्तीला शोभत नाही. प्रत्येक गोष्टीला मताच्या चष्म्यात पाहणं आणि राजकारण करणं योग्य नाही. त्यांनी जरा नीट माहिती घेतली असती तर असं विधान केलं नसतं, देवेंद्र फडणवीस यांचे राहुल गांधींना प्रत्युत्तर. उजनीत बुडालेल्या 6 जणांचा शोध सुरूच, बोट दुचाकी सापडली. संविधान धोक्यात असल्याचं सारखं म्हणू नका, निवडणूक आयोगाची खरगेंना नोटीस.